या ठिकाणी थांबलेले आहेत. प्रत्यक्ष विषयाला सुरुवात होण्या अगोदर आपण त्यांच्या काही व्यथा आहेत, त्यांचं काही मागणं आहे आपल्याकडून, हे आपण ऐकून घेऊया. Priti Mauli Laturkar, टाळ्यांच्या गजरामध्ये आपण यांचं स्वागत करूया.
नशामुक्त भारत अभियान व संविधान जागृती कार्यशाळा आणि संविधानाची जागृती होणं ही सध्याच्या काळाची फार महत्त्वाची गरज आहे. कोणाची असेल किंवा नसेल, पण माझ्या समाजासाठी तर फार महत्त्वाची आहे. कारण आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य होऊन 76 वर्ष पूर्ण झाले, पण मला काय असं वाटत नाही की माझ्या समाजाला स्वातंत्र्य मिळालं असेल. कारण जसा पहिला माझा समाज आता माझ्या समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन अगोदर जसा होता, आताही बऱ्याच ठिकाणी तसाच आहे. बऱ्याच ठिकाणी म्हणण्यापेक्षा आत्ताच मगाशी सरांनी बोलते वेळेस सांगितलं, सर सहज बोलले की असं कुणी आहे का की तृतीय पंथाच्या हाताला धरून कुणी चहा पाजलाय का? तर सर्वांचं उत्तर काय आलं? नाही. पण मला लातूरकरांवर एवढा मोठा अभिमान आहे, हे आत्तापर्यंत जे कुठं झालं नाही ते माझ्या लातूरमध्ये घडलेलं आहे. माझ्या लातूरनी मी तृतीयपंथी आहे असं मला कधी जाणूच दिलं नाही. आणि आम्हाला प्रवाहात आणण्याचं म्हणजे काय म्हणतात ते एक हेतू, एक ठामपणे निर्णयच घेतलाय सरांनी, चिकुर्ते सरांनी आणि देवसटवार सरांनी. आज तुमच्यासमोर मी उभी आहे. तुम्ही प्राध्यापक आहात, मुख्याध्यापक आहात, व्यासपीठावर बरेच मान्यवर आहेत. मला सर्वांना एक, मी काय एवढी जास्त शिकलेली नाही आहे आणि तुमच्यासमोर उभी राहून मी बोलावी एवढी म्हणजे अशी मोठी पण नाही आहे. मी तुमचा एक विद्यार्थी समजा, जसं तुम्ही शाळेमध्ये तुमच्या विद्यार्थ्यांना शिकवता, दिव्यांगांना शिकवता, पण त्यामध्ये माझी एक इच्छा आहे सर की विद्यापीठाकडं एक मागणी तुम्ही सर्वांनी, सर्व प्राध्यापकांनी, मुख्याध्यापकांनी मिळून केली पाहिजे की शाळेमध्ये जसं इतिहास, भूगोल, इंग्लिश, गणित जे बाकीचे विषय असतात तसा एक तृतीय पंथाचा सुद्धा विषय असला पाहिजे, जेणेकरून जी येणारी पिढी आहे त्यांना लवकर कळेल की तृतीयपंथी नेमकं कुठल्या त्रासातून पुढे येतो. तृतीयपंथी म्हणणं सोपं आहे, पण तो कसा वावरतो, समाज त्याला वावरतो कसा, त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा. आज तुमच्यासमोर बसले, मी काय तुमच्याशी वाईट बोलते का?
जरा बोलत चला ना. नाही ना? तरी मागण्यापेक्षा तरी आपला व्यवसाय बरा म्हणून एक छोटासा व्यवसाय चालू केला. पण समाज कंठक जे म्हणतात अशा बऱ्याच लोकांनी एकत्र येऊन म्हणले या लोकांनी आता काय तृतीयपंथ्यांनी इडली करायची आणि त्याच्या हातची आपण खायची का? बघा मानसिकता कशी असते. आणि मी तर म्हणते ज्या हॉटेलमध्ये जिथं जेवढी स्वच्छता नसेल तेवढी मी स्वतः स्वच्छता बाळगत होते, तरी सुद्धा यांच्या हातचं आम्ही खायचं का? मग आम्ही तृतीयपंथ्यांनी जगायचं कसं? हा पहिला प्रश्न आहे. त्यामुळं माझ्या सर्वांना एवढीच इच्छा आहे की फक्त तुम्ही जे पण आपले विद्यार्थी आहेत त्यांना सांगते वेळेस तृतीयपंथाबद्दल माहिती करून द्या. त्यांना सुरुवातीपासून लहानपणापासून जर तुम्ही त्यांचा अभ्यास घेतला तर ते जवळून पाहतील, जवळून बघतील. आता तुम्ही एवढे सर्वजण आहात, मला कुठेही भेटलं तर तुम्ही म्हणणारच आहे चला चला माऊली आपण इथं भेटलो होतो आणि तुम्ही बोलत असताना आम्ही ऐकत होतो, एवढं तरी मान्य कराल. एवढ्या जो आज तुम्ही इथं बसलाय, मोठ्या संख्येने आहात, तुम्ही सर्वांना शिकवता, पण तुम्ही माझं ऐकून घेता हे पण फार महत्त्वाचं आहे. एवढं माझं फक्त म्हणण्याचा उद्देश आहे की तुम्ही तृतीयपंथांबद्दल जी माहिती करून द्याल त्यामुळं पुढच्या माझ्या तृतीयपंथी समाजाला त्रास होणार नाही, याची दक्षता घ्या. आणि कुठलाही तृतीयपंथी चुकीचा नसतो, चुकीचा वागत नसतो, त्याला समाज वागवत असतो. आता मला तिथं दुकान खाली करा आणि तृतीयपंथाच्या हातचं खायचं का म्हणलं मला फार वाईट वाटलं, पण मी थकणाऱ्यापैकी नाहीये. आणखीन हा चला तुम्हाला नाही खायचं ना, मी लांब थांबते कुठंतरी, म्हणजे बाजूला थांबते आणि दुसऱ्याच्या हाताने तुम्हाला इडली खाऊ घालते. पण ज्यांनी मला नाव ठेवलंय मी त्यांना नक्कीच माझ्या हॉटेलवर एक वेळेस जेवायला बोलून आमंत्रित करून जेवू घालणार. फक्त मला सगळ्यामध्ये सामील आहे तृतीयपंथी म्हणून असा दुरावा करू नका, माझी फक्त एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.
मला Priti Mauli बोलत असताना लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचं वाक्य आठवलं. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एका कार्यक्रमामध्ये अण्णाभाऊंनी सुरुवातच केली, ती फार सुप्रसिद्ध आहे की ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. मला वाटतं आजसुद्धा तृतीयपंथीयांवरचा हा जो समाजकंटकांकडून जो अन्याय होतो आहे त्याच्यामुळं त्यांनी बोललेल्या गोष्टीशी आपण सहमत आहोत, परंतु ही कार्यशाळा जनजागर करण्याची कार्यशाळा आहे. मला वाटतं एक 20% 30% आपल्या माध्यमातून जर जनजागृती झाली आणि ह्यांना हॉटेल व्यावसायिक वगैरे आपण नाव ठेवतो की प्रवासाला जात असताना कुठेतरी नाक्यावर उभारून टाळ्या वाजवून 100 रुपये घेणं हे यांना शोभत नाही. मग त्यांना व्यवसाय तरी दिला तर आपण त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. याच्यासाठी आपण प्रीती माऊलीचं धन्यवाद व्यक्त केलं पाहिजे. त्यांना समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी ते यादव सर म्हणून बसलेले आहेत रेणापूर तालुक्यातले, त्यांनी त्यांना निमंत्रण दिलं की आमच्या 3 शाळांचं युनिट मिळून आम्ही कार्यक्रम घेतो, तुम्ही तिथे या आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करा. मला वाटतं मुळापर्यंत जाण्यासाठीचीच ही कार्यशाळा आहे. आपण सगळ्यांनी जर मनावर घेतलं तर पुढची पिढी त्यांना नाकारणार नाही अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आजच्या दुपारच्या सत्राचे पहिले वक्ते जे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ उपपरिसर पेठ या ठिकाणी कार्यरत आहेत, आमचे सस्नेही मित्र प्राध्यापक डॉक्टर अनिलजी जायभाये हे तृतीयपंथी आणि समाजभान या विषयावर मार्गदर्शन करतील. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण जायभाये सरांचं स्वागत करूया.